नमस्कार. आज 9 ऑगस्ट 2025. अर्थातच आज दिवसभर सगळ्या भावा बहिणींचा अगदी खूप छान, अगदी आवडीचा विषय म्हणजे रक्षाबंधन. आणि हा रक्षाबंधनाचा सण सर्वत्र मोठ्या उत्सवात साजरा झाला. परंतु याच दिवशी आमच्या या नंदनवनातील सर्व लेकरांच्या आवडत्या ताई म्हणजे आमच्या शिल्पाताई. खरं तर शिल्पाताई आणि आपल्या ह्या नंदनवनातील लेकरांचे जे ऋणानुबंध आहेत ते अनेक वर्षापासून सुरू आहेत. अनेक वर्ष म्हणजे मी ह्या दृष्टीने बोलतो आहे की ज्यावेळी आपण आपल्या या नंदनवन कार्याची सुरुवात जुन्नरमध्ये सुरू केली, अगदी दोन लेकरांना घेऊन आपल्या या नंदनवनचा प्रवास सुरू झाला, तेव्हापासनं आदरणीय शिल्पाताई आणि त्यांचे पती म्हणजे अर्थातच आमचे अमितदादा, हे दोघंही दाम्पत्य त्यांच्या लेकरांसोबत दरवर्षी ताईचा वाढदिवस किंवा त्यांच्या परिवारातील अनेक लोकांचा वाढदिवस इथे आपल्या या मुलांसोबत साजरा करत असतात. आज खरं तर दिवसभर आपल्या रक्षाबंधनाच्या सणामुळे सगळीकडेच अगदी धावपळ होती, परंतु त्यातही वेळात वेळ काढून खरं तर आपल्या ह्या ज्या शिल्पाताई आहेत, अमितदादा आहेत, हे त्यांच्या अमितदादांची बहीण अर्थातच प्रणालीताई आणि सोबतच असणारी प्रेरणाताई, जी की शिल्पाताईंची बहीण आहे, आणि सोनावणे दादा आणि सगळंच म्हणजे नातेवाईक आणि त्यांचं सहकुटुंब सहपरिवार ते इथे आले आणि आपल्या या नंदनवनातील लेकरांसोबत त्यांनी त्यांचा वाढदिवस साजरा केला.
नमस्कार. ह्या नंदनवन परिवारामध्ये मला येऊन खूप छान वाटतं आणि ह्या लोकांनी मला खूप छान छान शुभेच्छा दिले. हा माझ्यासाठी खूप अस्मरणीय दिवस आहे. Thank you so much sir. आणि हे सगळं तुमच्यामुळे शक्य होते की ह्या मुलांना तुम्ही इतके छान तयार केलं आहे. मी जेव्हा फर्स्ट टाईम आली होती तेव्हा मुलं इतकी बोलत नव्हती, आता ती स्वतः उत्सुक असतात, ते एकदम एक्सायटेड असतात की आम्ही हॅपी बर्थडे मॅडमला विश करतो. ते तुमच्यात सगळं श्रेय तुम्हाला जातं आणि शिवाय तुमच्या पत्नी मॅडमलाही जातं ते. Thank you so much sir.
जे दुर्लक्षित जे घटक आहे त्यांच्याकडं आपल्यासारख्यांचं काम आहे की पे टू सोसायटी या भावनेनं आपण दिव्यांग बांधवांच्या जीवनामध्ये एक आमूलाग्र बदल होईल या दृष्टीने एक छोटंसं पाऊल आम्ही टाकत आहोत. यापुढेही ह्या मुलांना की कोणतीही मदत लागली किंवा कोणतीही आमच्याकडून सहकार्य झालं तर आम्ही आमचं भाग्य समजू. आणि खरं तर ह्या मुलांसाठी आदरणीय घुगरे सर आणि त्यांची पत्नी या अतिशय श्रम घेतात आहे. त्यांना शिक्षित, त्यांना तसंच संस्कार, त्यांना चांगलं वळण लावतात. हे एक फार मोठी गोष्ट आहे. आणि ही जी सेवा आहे तर फार ह्या सेवेला फार मानवतेची सेवा आहे आणि मानवता हाच खरा धर्म आहे आणि तो घुगरे सरांनी तंतोतंत पाळलेला आहे हे असं वाटतंय. आपण सर आम्हाला इथे बोलवल्याबद्दल आपले धन्यवाद आणि सर्व मुलांनाही धन्यवाद.
म्हणून सगळं करून तुम्हाला आम्ही, तुम्ही इथं आले, आम्हाला भेट दिली. आमच्याकडून आणि तुमच्याकडून सगळं परिवाराकडून तुम्हाला बर्थडेच्या हार्दिक शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद.
मित्र हो, वाढदिवस हे एकदम छोटं औचित्य आहे, परंतु इथे येऊन या लेकरांमध्ये वेळ देणं किंवा त्यांच्याशी अगदी गप्पा मारून त्यांना कौतुकाची थाप देणं आणि त्यांच्या मुखामध्ये एक मिष्टान्न भोजन देणं ही एक छोटी जरी क्रिया तुम्हाला वाटत असली तरी आपल्या ह्या नंदनवन कार्यामध्ये एक मोठा त्यांचा सहभाग असतो. तर आपल्या शिल्पाताई असतील, अमितदादा असतील किंवा त्यांच्यासोबत असलेले हे सगळे नातेवाईक यांसारखे अनेक लोक आपल्या या नंदनवन कार्याशी जोडलेले आहेत आणि ते वेळात वेळ काढून का होईना आपल्या या लेकरांसोबत त्यांच्या जीवनातील जे आनंदाचे क्षण आहेत ते इथे साजरे करत असतात. तर आजच्या या वाढदिवसानिमित्त ताई, तुम्हाला नंदनवन परिवारातील सर्व दिव्यांग बांधवांकडनं वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या यशाचा जो आलेख आहे हा असाच उंचच उंच जात राहो. या आजच्या वाढदिवसाच्या निमित्ताने तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद. मित्र हो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट्स बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. शुभरात्री.